आणि मला पृथ्वीराजना विनंती करायची की दरवर्षी तुम्ही साधारण नववीत मुलं असली, नववी, दहावी, अकरावी आणि बारावी, एक करिअर गायडन्सचा प्रोग्राम दरवर्षी न चुकता राबवा. आणि त्यावेळेस नुसतं विद्यार्थ्यांना बोलवायचं नाही, तर त्या पालकांना पण बोलवायचं. आणि पालकांना बोलवून किती क्षेत्र आहेत जगामध्ये, आज एवढे क्षेत्र आहेत की प्रत्येक ठिकाणी वेगळी वेगळी संधी उपलब्ध होऊ शकते. स्पोर्ट्स क्षेत्र. आणि पालकांना आणि त्या विद्यार्थ्याला सांगितलं की ह्याच्यामध्ये हे गुण आहेत, तुम्ही त्याच्यावर तरी लक्ष केंद्रित करा, त्याच्यावर फोकस करा, त्याच्यावर पैसा खर्च करा, तर नक्कीच आपली मुलं एक वेगळं काहीतरी देऊ शकतात, वेगळं काहीतरी घडवू शकतात. आणि एक वेगळा प्रयत्न आपण आदरणीय पवार साहेबांच्या माध्यमातून करूया. रयतच्या माध्यमातून जर एखादा लेक्चर घेण्यासाठी किंवा शिवाजी विद्यापीठाचं साहेबांचं आपण मार्गदर्शन घेऊया. आणि या दोन्ही ठिकाणी रयत असेल, शिवाजी विद्यापीठ असेल, या दोन्हीच्या माध्यमातून कोण शिक्षक जर काउन्सिलिंगसाठी मुलांच्या त्या सेंटरमध्ये उपलब्ध झाले तर अजून I S I P S तयार होतील. आणि सगळ्या विद्यार्थ्यांना एक विनंती करायची, नुसतं I S I P S सुद्धा ह्यात अडकून राहू नका. U N services सुद्धा साहेबांना माहिती आहे, मोठं झालं नाही आपल्याला सगळ्यांना. म्हणजे शशी थरूर नाव किती जणांना ऐकून आहे? हात वर करा बरं मुलांना, कोणाला माहीत नाही. बिग बॉस मधले कलाकार किती माहिती आहेत? हात वर करा बरं. बघू, लाजायच नाही, हात वर करा बरं. बर, बिग बॉस दररोज बघतील आमची मुलं, तर हिस्ट्री चॅनल बघणार नाही, एपिक चॅनल बघणार नाही, डिस्कवरी चॅनल बघणार नाही. किती जण बघतात? मी आता तीन शेवटचे चॅनल नावं घेतली, किती जण बघतात? बस ठीक आहे, बरं हात खाली घ्या. आणि बिग बॉस किती जण बघतील? लाजताय काय, घाबरलाय नाही? बघू, खरं बोला, नाही तर उद्यापासून पृथ्वीराज शाळेत घेणार नाही कोणाला. सगळे बघतात बिग बॉस. ह्याला दोषी आपण पालक मंडळी आहे. आपण काय टी व्ही लावून बसतो ती आपली मुलं बघणार आहेत. आपण त्या काळात जर हे चॅनल्स बघितले तर आपली मुलं ते बघणार आहेत. त्या दृष्टिकोनातून पालकांना विनंती आहे. आज समाधान पण वाटते की पालकांची संख्या जास्त आहे. पृथ्वीराज, अजून एक विनंती आहे तुम्हाला की ज्या मुलांना पुरस्कार मिळतात इथून पुढं कंपल्सरी करायचं की आई आणि वडील कंपल्सरी आले पाहिजेत. इथं फक्त आयांची संख्या जास्त आहे. माझ्याकडे पण हेच होतं, तर मी कंपल्सरी केलं, त्याशिवाय अवॉर्डच द्यायचं नाही. असं काही जग कुठं पळून जाणार आहे? आपल्या पाल्याला अवॉर्ड मिळत असताना, बक्षीस मिळत असताना मरणार तर नाही ना माणूस. तेवढा वेळ सुद्धा आपण काढू शकत नाही आपल्या पाल्यासाठी.
विद्यार्थी दशेमध्ये असताना प्रत्येक मुला मुलीला वाटतं की आपले आई वडील, आजी आजोबा जर माझा सन्मान होताना जर तिथं उपस्थित असतील त्याच्या एवढी मोठी कुठली गोष्ट नसते. बरोबर आहे की नाही? आई वडील पाहिजेत ना तुम्हाला पुरस्कार मिळताना इथं, का नको? हे पालकांनी सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे. आपल्या मुलांच्या मागं उभा राहण्याच्या दृष्टिकोनातून काम केलं पाहिजे. अजून एक विनंती पृथ्वीराजना करायची की तुमचं सिनियर कॉलेज आहे तर दरवर्षी दर तीन वर्षात एकदा मी सुरू केलं एन डी आर एफचा एक कॅम्प घेत जावा तुम्ही. त्यांना एक पत्र दिलं, नॅशनल डिझास्टर रिलीफ फंड जो फोर्स आहे याचा दरवर्षी कॅम्प येतो. मिलिटरी, नेव्ही आणि एअरफोर्स या तिन्हींचा मिळून ही संस्था बनवलेली आहे की जिथं जिथं मोठी नैसर्गिक संकट येतील तिथं ती टीम जाऊन जाते. आपण टी व्हीवर बघतो ह्या सगळ्या गोष्टी. तर हे समाजाला ट्रेन सुद्धा करतात. मी सुरू केले गेल्या वर्षीपासून. तीन दिवसाचा कॅम्प असतो, येतात आणि कॉलेजची मुलं असतील, स्कूलची मुलं असतील, शिक्षक मुलं, सगळ्यांना हे नैसर्गिक आपत्तीला आपण कसं तोंड द्यायचं याचं एक ट्रेनिंग देतात. ही एक सुरू करा. काय त्यांना फी नसती, काय नसती, एक पत्र द्यायचं, त्यांच्या वेळेनुसार ते आपल्याला कळवतात. फक्त त्यांचं राहायचं आणि जेवणाचा खर्च करायचा, ते येऊन ट्रेन करून जातात. आणि आपली मुलं त्या दृष्टिकोनातून आधीपासून जर तयार असली तर मग कुठल्याही संकटाला तोंड द्यायला ते पुढं राहतात. तर त्या दृष्टिकोनातून सुद्धा आपण प्रयत्न करावे. आता सगळ्यांना पुरस्कार पाहिजे आणि मी तो मिळणार आहे, त्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. त्यामुळे घाबरू नका. आयुष्यात तुम्हाला जे करू वाटतंय ते करा, त्याच्यावर फोकस करा. मी अत्यंत साध्या कुटुंबातली उदाहरणं तुम्हाला सांगितली, कुठली मोठी उदाहरणं सांगितली नाही, कुठला मोठा शास्त्रज्ञ सांगितला नाही. सर्वसामान्य कुटुंबातली मुलं कशी पुढे येतात आणि काय करू शकतात आणि त्याच्या मागं पालकांचा आणि संस्था चालक असतील आणि शिक्षक जर उभे राहिले तर ते एक वेगळं जग निर्माण करू शकतात, हे या माध्यमातून दिसून येतं. तर तसं उभं राहण्याच्या दृष्टिकोनातून आपण आपल्या संस्थेच्या मार्फत प्रयत्न करावेत एवढीच विनंती पृथ्वीराजना करतो. मला बोलू.
विपुल सणस, राज्यात तेरावा, जिल्ह्यात अकरावा, इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती धारक.
काय व्हायचंय?
त्यानंतर आपणा समोर येते क्रांती माळवे, राज्यात सतरावी, इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती. जोरदार टाळ्या. राज्य शिष्यवृत्ती धारक ही विद्यार्थिनी आहे.
त्यानंतर आपणा समोर येथे येतोय प्रथम काळे, राज्यात तेरावा, जिल्ह्यात सव्वीसावा कुमार प्रथम काळे. त्यानंतर आपणा समोर येते छत्रपती शिवाजी हायस्कूलच्या प्राध्यापिका घाडगे मॅडम यांची कन्या आणि आर्यन घाडगे सर विकास अधिकारी यांची नात कुमारी कावेरी घाडगे, राज्यात एकोणीसावी आणि जिल्ह्यात सव्वीसावी. अपूर्वा खाडे जिल्ह्यात तेहतीसावी, दोनशे बासष्ट गुण प्राप्त करून ही विद्यार्थिनी शिष्यवृत्ती धारक आहे. दरवर्षी या विद्यार्थ्यांना पाचवी ते आठवी पाच हजार रुपये शिष्यवृत्ती मिळणार आहे. त्यानंतर आपणा समोर येते सिफा तांबोळी, जिल्ह्यात अडतीसावी. सिफा तांबोळी इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती धारक. चैतन्य जगदाळे आपणा समोर येते, जिल्ह्यात पंचेचाळीसावा. दरवर्षी या विद्यार्थ्यांना आठवी इयत्तेपर्यंत पाच हजार रुपये दरवर्षी शिष्यवृत्ती मिळत असते. त्यानंतर चैतन्य जगदाळे जिल्ह्यात पंचेचाळीसावा. आयुष भवारी. चला, यानंतर आपणा समोर येते स्वरा कुदळे, जिल्ह्यात पंचावन्नावी. यानंतर श्रद्धा खाडे, इयत्ता पाचवी शिष्यवृत्तीधारक विद्यार्थिनी श्रद्धा खाडे. यानंतर जिल्ह्यात शहात्तरावी येण्याचा सन्मान जिला मिळाला शिष्यवृत्तीधारक इयत्ता पाचवी विद्यार्थिनी वेदिका यादव. त्यानंतर आपणा समोर येते मानसी खाडे, जिल्ह्यात पंच्याऐंशी क्रमांक मानसी खाडे.
बीज जसे अंकुरते, मनी कल्पना येते, व्याकुळ होते तिळतिळ तुटते, खोल कुठे
मयंक जाधव
कल्लोळात मनाच्या बीज चमकुनी जाते.
जिल्ह्यात शहाऐंशी.